नमस्कार. आज आपण पुण्याच्या एका अम, खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तो म्हणजे आपल्या मुळा आणि मुठा नद्या आणि त्यांच्याभोवती जो मोठा प्रकल्प सुरू आहे त्याबद्दल. आपल्याकडे काही अहवाल आहेत, काही नोंदी आहेत, ज्यांच्या आधारे आपण हा पुणे मुळा मुठा नदी विकास प्रकल्प नक्की काय आहे हे समजून घेऊया. एकेकाळी पुण्याची जीवनरेषा नाही का या नद्या? असंही म्हणतात की यांचा इतिहास तर गंगेहूनही जुना आहे. पण आज त्यांची अवस्था काय आहे आणि हा जो नवीन प्रकल्प आहे तो खरंच त्यांना नवं आयुष्य देणार आहे का? चला जरा खोलात जाऊन बघूया. सुरुवात करूया या नद्यांच्या ओळखीपासून आणि आजची परिस्थिती काय आहे यापासून. सह्याद्रीत उगम पावतात या दोन्ही नद्या, मुळा आणि मुठा. शहरातून जवळपास चव्वेचाळीस किलोमीटर वाहतात आणि संगमेश्वर मंदिराजवळ त्यांचा संगम होतो. काठांवर कितीतरी जुनी मंदिरं, घाट, म्हणजे पुण्याच्या इतिहासाची, संस्कृतीचे त्या साक्षीदार आहेत.
अगदी खरं आहे. पण आजचं चित्र बघितलं ना तर खूप म्हणजे खूपच वेगळं आहे. गेल्या काही दशकांमध्ये शहर इतकं वाढलं, मग प्रक्रिया न केलेलं सांडपाणी थेट नदीत, घनकचरा टाकला जातो, अतिक्रमणं झाली आहेत. यामुळे काय झालंय की या नद्यांची अवस्था खूप वाईट झाली आहे. एकेकाळच्या जीवनवाहिन्या आज खरं तर गटार किंवा नाल्यांसारख्या झाल्यात असं म्हटलं तरी वावगं नाही ठरणार. आणि मुख्य म्हणजे लोकांचा जो एक जिव्हाळ्याचा संबंध होता नदीशी, तो कुठेतरी कमी झालाय, तुटल्यासारखा झालाय.
हो ना. आणि याच पार्श्वभूमीवर मग हा नदी पुनरुज्जीवन प्रकल्प समोर आला. याची मूळ कल्पना किंवा प्रेरणा म्हणा, ती अहमदाबादच्या साबरमती रिव्हरफ्रंट प्रकल्पातून घेतली आहे. कल्पना अशी की फक्त नदी साफ करायची नाही, तर तिच्या काठांवर मस्त सार्वजनिक जागा बनवायच्या, म्हणजे उद्यानं, चालायला जागा, सायकल ट्रॅक वगैरे. थोडक्यात नदीला पुन्हा शहराच्या जीवनाचा केंद्रबिंदू बनवायचं. मार्च दोन हजार बावीसमध्ये पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन पण झालं याचं, त्यामुळे याला एक महत्त्व आलं.
हो. पुणे महानगरपालिका म्हणजे पी एम सी जी हा प्रकल्प राबवते आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार तीन मुख्य उद्दिष्टे आहेत: सुरक्षित, स्वच्छ आणि सुंदर नदी किनारा. सुरक्षित म्हणजे काय, तर पुराचा धोका कमी करायचा. त्यासाठी काठ मजबूत करायचे, भिंती बांधायच्या. स्वच्छ म्हणजे शंभर टक्के सांडपाण्यावर प्रक्रिया करायची आणि कचरा टाकला जाणार नाही हे बघायचं. आणि सुंदर म्हणजे नागरिकांसाठी छान, उपयुक्त अशा जागा नदीकिनारी तयार करायच्या. हेतू चांगला आहे, म्हणजे शहर आणि नदीतला तुटलेला संवाद पुन्हा जोडण्याचा प्रयत्न आहे.
हा प्रकल्प खूप मोठा आहे हे तर दिसतंय. चव्वेचाळीस किलोमीटरचा पट्टा, अकरा टप्पे. पण इथे एक मला वाटतं महत्वाची गोष्ट आहे, म्हणजे हा प्रकल्प वरून एक दिसत असला तरी तो दोन पूर्णपणे वेगळ्या कामांमध्ये विभागलेला आहे. आणि इथेच खरी गुंतागुंत सुरू होते, बरोबर?
अगदी अगदी बरोबर पकडलं तुम्ही. यातला पहिला भाग आहे नदीकाठ विकास प्रकल्प, ज्याला आपण रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट किंवा आर एफ डी म्हणतो. हा साधारण सत्तेचाळीसशे ते पंचावन्नशे कोटी रुपयांचा प्रकल्प आहे, म्हणजे खूप मोठा आहे हा. यात काय आहे, तर नदीपात्रातले अडथळे काढणे, काठांवर बांधकाम, सुशोभीकरण, लोकांना वापरायला जागा तयार करणे. हा जरा जास्त दिसणारा आकर्षक भाग आहे प्रकल्पाचा.
आणि दुसरा भाग आहे नदी प्रदूषण नियंत्रण प्रकल्प. याला जायका प्रकल्प असं जास्त ओळखलं जातं, कारण त्याला जपान इंटरनॅशनल कोऑपरेशन एजन्सी म्हणजे जायका कडून जवळपास नऊशे नव्वद कोटी रुपयांची आर्थिक मदत मिळाली आहे. यामध्ये अकरा नवीन सीवेज ट्रीटमेंट प्लांट्स म्हणजे एस टी पी उभारायचे आहेत आणि शहरातलं सगळं सांडपाणी या एस टी पीपर्यंत आणण्यासाठी, काय म्हणतात त्याला, इंटरसेप्टर सीवर लाईन्स टाकायचे आहेत. याचा मुख्य उद्देश हाच की नदीमध्ये प्रक्रिया न केलेलं पाणी जाताच कामा नये. राज्य सरकारने पण यासाठी वेगळा निधी दिलाय, साधारण चारशे सत्त्याण्णव कोटींचा.
पण मग इथेच तो मोठा प्रश्न उभा राहतोय. टीकाकार जे म्हणत आहेत की हजारो कोटी रुपये खर्चून तुम्ही काठ चकचकीत करणार, पण नदीचं पाणी ते जर प्रदूषितच राहणार असेल तर मग काय उपयोग? त्यांची मागणी अशी आहे की आधी नदी स्वच्छ करा ना, म्हणजे जायका प्रकल्पाला प्राधान्य द्या, तो पूर्ण करा आणि मग सुशोभीकरण करा. पण प्रशासन दोन्ही गोष्टी एकदमच करतंय, त्यामुळे नक्की प्राधान्य कशाला आहे यावर जरा संभ्रम निर्माण झालाय.
बरोबर. प्रशासकीय पातळीवर बघितलं तर मुख्य जबाबदारी अर्थातच पुणे मनपाची आहे, पीएमसीची. पण गंमत अशी आहे की नदीचा काही भाग पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजे पीएमआरडीएच्या हद्दीतून पण जातो आणि ते सुद्धा स्वतःचा वेगळा नदी सुधार प्रकल्प राबवतायत, साधारण नऊशे सत्याहत्तर कोटींचा. म्हणजे एकाच नदीवर दोन मोठ्या संस्था काम करतायत. आता यात भविष्यात समन्वयाचा प्रश्न येऊ शकतो. एकूण बजेट बघितलं तर सहा हजार कोटींच्या वर जातंय हे सगळं मिळून. नदीकाठ विकासासाठी म्हणजे आर एफ डीसाठी मनपा स्वतःचा निधी वापरतीये आणि पीपीपी म्हणजे खाजगी भागीदारीतून बॉन्ड्स उभे करत आहे. तर जायका प्रकल्पासाठी जे जपानचं कर्ज आहे ते केंद्र सरकारमार्फत अनुदान म्हणून मिळतंय, त्यामुळे त्यात मनपाचा वाटा तसा कमी आहे, फक्त पंधरा टक्के.
निधीची तर सोय दिसते, पण प्रत्यक्ष कामाबद्दल काय? म्हणजे कामाच्या गतीमध्ये खूप फरक आहे असं ऐकतोय. हे जण आश्चर्यकारक आहे की नदीकाठ विकासाचं म्हणजे आर एफ डीचं काम खूप वेगाने सुरू आहे. संगमवाडी ते बंड गार्डनचा पट्टा तर म्हणे पंच्याऐंशी टक्के पूर्ण झाला आणि लोकांना आवडतोय पण तो भाग. पण दुसरीकडे नदी स्वच्छ करण्यासाठी जो अत्यंत महत्त्वाचा जायका प्रकल्प आहे त्याचं काम खूपच मागे आहे. म्हणजे एस टी पीच्या इमारती ऐंशी टक्के झाल्या आहेत, पण त्या एस टी पीपर्यंत सांडपाणी घेऊन जाणाऱ्या ज्या पाईपलाईन्स टाकायच्या आहेत एकोणपन्नास किलोमीटरच्या, त्यातलं फक्त दहा किलोमीटर काम गेल्या पाच वर्षात झालंय. हे कसं काय?
हो, ही खरंच चिंतेची बाब आहे. याला कारण असं सांगितलं जातंय की नदीपात्रामध्ये खूप कठीण खडक लागतोय आणि तिथे स्फोटकं वापरायला परवानगी नाहीये. पण यामुळे होतंय काय की तुम्ही बघा, कोट्यावधी रुपये खर्चून एस टी पी तर उभे राहिले, पण पाईपलाईनच जोडलेली नाहीये तर ते चालणार कसे? म्हणजे ते निरुपयोगी पडून राहण्याचा धोका आहे.
मग प्रश्न साहजिकच येतो की प्राधान्य कशाला द्यायला हवं होतं? नदीच्या आरोग्याला की फक्त बाह्य सौंदर्याला?
आणि याचमुळे सगळ्यात मोठा वाद किंवा संघर्ष उभा राहिलाय तो पर्यावरणाच्या मुद्द्यावरून. प्रशासन याला नदी पुनरुज्जीवन म्हणतंय. याने पूर नियंत्रणात येईल, नदी स्वच्छ होईल, हिरवळ वाढेल असं त्यांचं म्हणणं आहे. पण अनेक पर्यावरणवादी आहेत, शास्त्रज्ञ आहेत, नागरिक गट आहेत जे याला सरळ सरळ नदीचा विनाश म्हणत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की हा प्रकल्प नदीची जी नैसर्गिक रचना आहे, जी परिसंस्था आहे, तिच्यावर कायमचा आघात करेल.
हो, त्यांचे आक्षेप पण खूप गंभीर आहेत. एक म्हणजे काही ठिकाणी नदीचं पात्र अरुंद केलं जातंय आणि कॉन्क्रीटच्या भिंती उभ्या केल्या जात आहेत. याने पूर कमी होण्याऐवजी पाण्याचा वेग वाढेल आणि पुराचा धोका उलट वाढेल असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरं म्हणजे नदीकाठावरची हजारो जुनी मोठी झाडं तोडली जात आहेत. आता ही झाडं म्हणजे फक्त झाडं नाहीत, विचार करा, ती एक तयार झालेली परिसंस्था आहे. कितीतरी पक्षी, कीटक तिथे राहतात. तुम्ही नवीन झाडं लावली तरी ती तयार परिस्थिती परत यायला कितीतरी वर्ष लागतील. तिसरा आणि खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नदीचे जे नैसर्गिक काठ आहेत, खडकाळ पात्र आहे, ते काढून टाकून सपाट सिमेंट कॉन्क्रीटचे काठ बनवले जात आहेत. यामुळे नदीचं जे नैसर्गिक जिवंत स्वरूप आहे तेच नष्ट होईल. ती एका वाहत्या नदीऐवजी एका कृत्रिम कालव्यासारखी दिसेल. आणि याचा परिणाम काय? तर पाणथळ जागा, काठावरची झुडपं नष्ट होतील आणि मग त्यावर अवलंबून असलेली जी जैवविविधता आहे, मासे, इतर जलचर, पक्षी, ती धोक्यात येईल. बदलाची जे परिणाम भविष्यात होऊ शकतात ते नीट विचारात घेतलेले नाहीयेत. त्यामुळे पुराचा धोका आणखी वाढू शकतो.
हे प्रकरण राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाकडे म्हणजे एन जी टीकडे पण गेलं होतं. त्यांनी त्यांच्या निकालात पर्यावरण मंजुरी प्रक्रियेत त्रुटी होत्या हे मान्य केलं, पण हा सार्वजनिक हिताचा प्रकल्प आहे असं म्हणून ती मंजुरी रद्द केली नाही. यावर पण बरीच टीका झाली.
आता प्रशासनाचा प्रतिसाद काय आहे यावर? तर त्यांचं म्हणणं आहे की आम्ही सगळे आवश्यक अभ्यास केले आहेत, सगळ्या परवानग्या घेतल्या आहेत. यात सी डब्ल्यू पी आर एसचा अहवाल आहे, एस ई I आयची परवानगी आहे, एन जी टीने पण हिरवा कंदील दिला आहे. जी झाडं तोडली जात आहेत त्याच्या बदल्यात पासष्ट हजारापेक्षा जास्त नवीन स्थानिक प्रजातींची झाडं लावणार आहोत. हा पूर्णपणे हरित प्रकल्प आहे. यात कोणताही व्यावसायिक किंवा रिअल इस्टेटचा विकास नाहीये असं ते ठासून सांगत आहेत. आणि विरोधानंतर काही संवेदनशील भाग आहेत, जसं रामनडी मुळा संगमाजवळची देवराई, तिथल्या आराखड्यात थोडं बदल करायलाही ते तयार झाले आहेत.
पण फक्त पर्यावरणाचाच मुद्दा नाहीये, आर्थिक हितसंबंधांचे पण गंभीर आरोप होत आहेत त्या प्रकल्पावर.
काही स्वयंसेवी संस्थांनी अभ्यास केलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार पुराची जी रेषा आहे, म्हणजे फ्लड लाईन, ती कृत्रिमरित्या बदलून नदीकाठची जवळपास पंधराशे ते सतराशे एकर जमीन, जी खूप मोलाची आहे, ती बांधकामासाठी मोकळी होण्याची शक्यता आहे आणि या जमिनीची किंमत अंदाजे सव्वा लाख कोटी रुपये असू शकते. हे आकडे ऐकून खरंच भुवया उंचावतात. त्यामुळे हा प्रकल्प नक्की कुणाच्या फायद्याचा आहे, सार्वजनिक हिताचा की बांधकाम व्यावसायिकांच्या, असा प्रश्न विचारला जातोय.
अगदी. आणि याचबरोबर दुसरा एक मोठा सामाजिक न्यायाचा प्रश्न जोडला गेला आहे, तो म्हणजे पुनर्वसनाचा. नदीकिनारी हजारो कुटुंब अनेक वर्षांपासून राहतायत. अनौपचारिक वस्त्या आहेत, झोपडपट्ट्या आहेत, त्यांचं सगळं आयुष्य जगणं त्या नदीवर अवलंबून आहे. आता या प्रकल्पामुळे ते विस्थापित होणार आहेत, पण धक्कादायक गोष्ट म्हणजे प्रकल्पाच्या आराखड्यात या हजारो कुटुंबांच्या पुनर्वसनाची कोणतीही स्पष्ट ठोस योजना दिसत नाहीये. एस आर एच्या योजना आहेत वगैरे म्हटलं जातं, पण या प्रकल्पातील बाधितांचं काय होणार हे अजूनही अस्पष्ट आहे. आणि त्यामुळे मग असा आरोप होतोय की गरिबांना हटवून श्रीमंतांसाठी जागा तयार केली जात आहे.
हो, आणि ह्या सगळ्याच्या विरोधात आता नागरिक पण पुढे येत आहेत. पुणे रिव्हर रिव्हायवल सारखे गट तयार झाले आहेत आणि ते फक्त विरोध नाही करत आहेत, तर त्यांनी वैज्ञानिक अभ्यास सादर केलेत, कायदेशीर बाजू मांडली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी एक पर्यायी आराखडा पण दिला आहे, जो नदीच्या नैसर्गिक परिसंस्थेचं जतन करेल आणि कमी खर्चात पण होईल. साखळी उपोषणं झाली, झाडांना मिठी मारून चिपको आंदोलन पण केलं गेलं. म्हणजे शांततेच्या मार्गाने विरोध सुरू आहे.
राजकीय पातळीवर पण यावरून मतभेद दिसले आहेत. पंतप्रधानांनी उद्घाटन केलं हे खरं आहे, पण सुरुवातीला शरद पवारांनी काम थांबवायला सांगितलं होतं. त्यामुळे थोडा गोंधळ उडाला होता. राज ठाकरेंनी पण पूर्वी पुण्याच्या नदी विकासासाठी एक वेगळा दृष्टिकोन मांडला होता. त्यामुळे हा फक्त एक इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट नाही राहिलाय, तर तो एक खूप गुंतागुंतीचा सामाजिक आणि राजकीय विषय बनलाय. त्यामुळे आता या प्रकल्पाचं भविष्य बघितलं तर आव्हानं खूप मोठी आहेत. पहिलं म्हणजे आर एफ डी आणि जायका या दोन भागांमधला ताळमेळ आणि कामाच्या गतीमधला फरक. जायका प्रकल्प वेळेत पूर्ण झाल्याशिवाय नदी स्वच्छ होणार नाही हे तर उघड आहे. दुसरं आव्हान आहे ते म्हणजे अभियांत्रिकी दृष्टिकोन विरुद्ध पर्यावरणाचं वास्तव. विशेषतः हवामान बदलाच्या धोक्यांकडे जे दुर्लक्ष होत आहे ते धोकादायक ठरू शकतं. आणि तिसरं, आणि मला वाटतं खूप महत्त्वाचं, ते म्हणजे प्रशासनाला लोकांचा विश्वास परत मिळवावा लागेल. कारण आर्थिक हितासंबंधांचे आरोप आहेत, पारदर्शकतेचा अभाव आहे, त्यामुळे ही दरी वाढलेली दिसते.
अनेकदा अहमदाबादच्या साबरमती मॉडेलचं उदाहरण दिलं जातं, पण तिथे रिव्हरफ्रंटमुळे नदीचं नैसर्गिक स्वरूप बदलून ती एका जलाशयासारखी झाली आणि त्याचे पर्यावरणावर परिणाम झाले असे आक्षेप आहेतच. शिवाय आपल्या पुण्याच्या नद्यांची भौगोलिक रचना, तिथली जैवविविधताही साबरमतीपेक्षा खूप वेगळी आहे, जास्त समृद्ध आहे. मग तिकडचं मॉडेल इथे तसंच आणणं कितपत योग्य आहे याचा विचार व्हायला हवा होता.
अगदी बरोबर. हा प्रकल्प म्हणजे खरं तर दोन विचारसरणींमधला संघर्ष आहे असं मला वाटतं.
एकीकडे आहे जागतिक दर्जाचं शहर बनवण्याची आकांक्षा, चकचकीत सुशोभीकरण, अभियांत्रिकी कौशल्य आणि आर्थिक विकासाला प्राधान्य, तर दुसरीकडे आहे नदीचं नैसर्गिक आरोग्य, तिची परिसंस्था, जैवविविधता आणि लोकांचा सहभाग याला महत्त्व देणारी शाश्वत विकासाची दृष्टी.
मग या प्रकल्पाचं खरं यश कशात मोजायचं? फक्त सुंदर दिसणाऱ्या काठांवर आणि बागांवर? मला वाटतं खरं यश तीन गोष्टींवर अवलंबून असेल. पहिलं म्हणजे नदीचं पाणी खऱ्या अर्थाने स्वच्छ होणं, म्हणजे जायका प्रकल्पाला सर्वोच्च प्राधान्य मिळणं आणि तो वेळेत पूर्ण होणं. दुसरं, कॉन्क्रीटवर भर देण्याऐवजी नदीच्या नैसर्गिक परिसंस्थेचं पुनरुज्जीवन कसं करता येईल यावर लक्ष केंद्रित करणं. आणि तिसरं, लोकांचा विश्वास जिंकणं, म्हणजे पारदर्शकता आणणं, लोकांचं म्हणणं ऐकून घेणं आणि जे विस्थापित होतील त्यांचं योग्य पुनर्वसन करणं.
नाहीतर काय होईल? आपण हजारो कोटी रुपये खर्च तर करू, पण आपल्याला मिळेल काय? तर एक सुंदर दिसणारा पण आतून प्राण नसलेला नदीकाठ. आणि ही भविष्यातली खूप मोठी चूक ठरू शकते.
तर आजच्या या चर्चेतून पुणे मुळामुठा नदी विकास प्रकल्पाची गुंतागुंत, त्याची वेगवेगळी अंग आपल्यासमोर आली आहेत. एका बाजूला विकासाची स्वप्न आहेत, तर दुसऱ्या बाजूला पर्यावरण आणि सामाजिक न्यायाचे गंभीर प्रश्न उभे आहेत.
जाता जाता एक विचार मनात येतोय, तो सगळ्यांनीच करावा. कोणत्याही शहराचा नदीकाठ हा त्या शहराच्या मूल्यांचा, विचारांचा आरसा असतो. पुण्यातला हा प्रकल्प भविष्यात काय दाखवेल? फक्त बाह्य झगमगाट की शहराचं खरंखुरं अर पर्यावरणीय आणि सामाजिक आरोग्य जपण्याची इच्छाशक्ती? यावर नक्कीच विचार करायला हवा.
आजच्या या विश्लेषणात आपण इथेच थांबूया.